सर्वप्रथम बाळासाहेबांचा एक निष्ठावंत शिवसैनिक या नात्याने तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं मागील 4-4.5 वर्षामध्ये या पारनेर तालुक्याने खूप काही भोगलेलं आहे. सेनापती बापटांच्या विचारांचा तालुका, पाराशर ऋषींच्या आशीर्वादाने उभा राहिलेला हा तालुका, परंतु या तालुक्यामध्ये सत्ता संपत्तीच्या जोरावर एकाधिकारशाही आणि गुंडगिरी प्रस्थापित करण्याचा विचार काही लोकांनी या ठिकाणी मागील 5 वर्षामध्ये करण्यात आला होता. मित्रांनो, 15 वर्ष नामदार विजयरावजी आवटी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीही काम केलेलं आहे. मला जसं कळतंय तसं आम्ही शिवसैनिक आहे. ते असतील, त्यामागे त्याच्या आधी झावरे साहेब आपले आमदार असतील, फुबे साहेब असतील, अशा बऱ्याचशा आमदार साहेबांनी कधी या पारनेर तालुक्यामध्ये एकाधिकारशाही आणि गुंडगिरीचे राजकारण कधी चालून दिलं नाही आणि केलंही नाही. हसतमुख राजकारण आणि समाजकारण या तालुक्यामध्ये नेहमी चालत आलेलं आहे. सेनापती बापटांच्या विचारांचा वारसा घेऊन हा तालुका नेहमी चालत राहिलेला आहे आणि त्याचप्रमाणे या तालुक्याची वाटचाल इथून पुढे इथून मागेही चालत होती. परंतु 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक वेगळी शक्ती या तालुक्यामध्ये जन्मास आली, उदयास आली. आता त्या गोष्टीला काहीतरी वेगळी कारणं आहेत, ती या ठिकाणी आपण सांगू शकत नाही. परंतु मित्रांनो, त्या शक्तीने या तालुक्याला इतकं हैराण केलं की एका विकासाच्या योग्य मार्गावर चालणारा हा तालुका जणू 4 वर्ष बॅकफूटवर गेला आणि तोच व्यक्ती आज या ठिकाणी सुजयदादांपुढे लोकसभेचा उमेदवार म्हणून उभा आहे. टीका करणं आमचा धर्म नाही. 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही बाळासाहेबांनी दिलेली शिकवण आमच्या पाठीशी आहे. परंतु मित्रांनो, या एखाद्या ठिकाणी जर चुकीचं घडत असेल तर त्या गोष्टीवर बोट ठेवणं हे बाळासाहेबांच्या शिवसैनिकाचं काम आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी जर तालुक्यामध्ये पाहिलं तर किरकोळ कारकोळ गोष्टींमध्ये तालुक्याच्या आमदारांचा मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप होत होता आणि तोच हस्तक्षेप या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणून आज जिल्ह्यातील प्रत्येक तरुणांना या ठिकाणी सावरलं पाहिजे आणि योग्य व्यक्तीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो. मित्रांनो, आज या ठिकाणी पाहिलं तरी लोकसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून देशाचा पंतप्रधान निवडला जाणार आहे. आज जर नरेंद्र मोदी साहेबांकडे पाहिलं तर देशाचा पंतप्रधान कसा असावा, नेतृत्व कसं असावं हे त्यांच्या शैलीमधून जाणवतं. आज देशाचा डंका आपल्या संपूर्ण जगामध्ये वाजत आहे. मगाशीच एका वक्त्यांना सांगितलं की मोदी साहेबांना ऑस्ट्रेलियामध्ये बॉस म्हटलं जातं. ऑस्ट्रेलियात सोडा, परंतु दुबईसारख्या राष्ट्रामध्ये सुद्धा मोदीजींचा गार्ड ऑफ ऑनर देऊन सन्मान केला जातो. ही आपल्या देशासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे आणि अभिमानास्पद गोष्ट आपल्या सर्वांना टिकवणं गरजेचं आहे. 12व्या क्रमांकावर 2014 साली आपला देश या ठिकाणी आर्थिक परिस्थिती होता, तो आज 5व्या क्रमांकावर आहे आणि मोदी साहेबांनी सांगितलं आहे पुढच्या 5 वर्षामध्ये तोच आपला देश आपण तिसऱ्या क्रमांकावर आणणार आहे. आणि हीच वाटचाल जर त्या ठिकाणी चालू राहिली या नेतृत्वाच्या माध्यमाखाली तर नक्कीच आपला देश तिसऱ्या नाही तर दुसऱ्या नाही तर पहिल्या नंबरवर काय येणाऱ्या काही वर्षामध्ये असेल असं या ठिकाणी मला विश्वास वाटतो. आणि राहिला विषय आपल्या उमेदवाराचा, तर सुजयदादा विखे पाटील शुअर नाव आहे.
कारण सुजय दादा, नेहमी मला दादा म्हटलं जातं या ठिकाणी सर्वांना, Sun never sets on Vikhe Patil's empire. Vikhe पाटलांच्या साम्राज्यावरील सूर्य कधीच अस्त होत नाही. तर तो का होत नाही? कारण मित्रांनो, ते साम्राज्य लोकांच्या प्रेमातून उभं राहिलं आहे. स्वर्गीय विठ्ठलराव विखे साहेबांपासून राधाकृष्ण विखे साहेब असतील, सुजयदादा असेल, त्यांचे कुटुंबीय असतील, शालिनीताई विखेताई असतील, यांच्या माध्यमातून हे साम्राज्य उभं राहिलं आहे. हे साम्राज्य सर्वसामान्य जनतेच्या प्रेमातून, नगर दक्षिण असेल, शिर्डी असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये केलेल्या विकास कामाच्या माध्यमातून, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिलेल्या ताकदीच्या माध्यमातून हे साम्राज्य उभं राहिलेलं आहे. म्हणून त्यांना झुकवणारा अजून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये पैदा झालेला नाही आणि होणारही नाही, हे या ठिकाणी या मेळाव्यातून मी सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि मित्रांनो, येत्या 13 तारखेला तुम्हा आम्हा सर्वजणांना एकच लक्षात ठेवायचं आहे, सुजयदादांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत आणि मोदीजींना मत म्हणजे देशाच्या बळकटीकरणासाठी मत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने आपल्या तालुक्यातून कमीत कमी 1 लाखाचं लीड आपल्याला या ठिकाणी सुजयदादांना उपलब्ध करून द्यायचं आहे आणि त्यांच्या विजयामध्ये खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा आपल्याला उचलायचा आहे. जे काही या तालुक्यामध्ये चाललंय, या जिल्ह्यामध्ये चाललंय, या सर्व गोष्टी बाजूला ठेवून सर्वांनी एक दिलाने काम करून सुजयदादांच्या पाठीशी उभं राहणं आता गरजेचं आहे. मित्रांनो, तशी निवडणूक काय सुजयदादांसाठी जड नाही, परंतु या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामधून सोशल मीडियाच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण तयार केलं जातंय. जे तरुण मंडळी आहेत त्यांना भडकवण्याचं काम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये होत आहे. त्यामुळे तुम्हा आम्हा सर्वांना आता सावरण्याची गरज आहे. कुठेतरी जायचं, टपरीवर वडापाव खायचा, कुठेतरी कोणाच्या तरी गळ्यात हात घालायचा, बाबांनो, हे खासदाराचं काम नाही. तुम्हाला आज सर्वसाधारण कामं करायचे असतील किरकोळ तरी ग्रामपंचायतीचं काम आहे. गावाअंतर्गत रस्ता करायचे असतील ते पंचायत समितीचं, जिल्हा परिषदेचं काम आहे. मतदारसंघ विधानसभेअंतर्गत रस्ते करायचे असतील किंवा इतर कामं करायचे असतील तर ते आमदारांचं काम आहे. आणि जर देश पातळीवरचे निर्णय घ्यायचे असतील तर ते खासदारांचे काम आहे. आणि मला तरी सध्या वाटते की देश पातळीवर मोदी साहेबांसारखा प्रखर आणि जाज्वल्य इतिहासप्रेम, देशप्रेम मनात ठेवून कार्य करणारा नेता दुसरा तिसरा कोणीच नाही. त्यामुळे येत्या 13 तारखेला सुजयदादांच्या कमळ या चिन्हासमोरील तुम्ही सर्वांनी बटन दाबून सुजयदादांना मोठ्या संख्येने विजयी करा आणि पुन्हा एकदा या अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी नगरमध्ये पाठवा, ही तुम्हा सर्वांना मी विनंती करतो. आणि एक शिवसैनिक या नात्याने ग्वाही देतो की तालुक्यातील सर्व शिवसैनिक डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. शेवटी आपण सर्वांनी माझ्यासोबत एक घोषणा द्यायची आहे. जय जय श्रीराम, भारत माता की. धन्यवाद. आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. खूप खूप आभार.